मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच C24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. श्रीगोंदा शहरामधील संत शेख महंमद महाराज मंदिर परिसरामध्ये अवैध धंदे आणि दारू विक्री होत आहे. मंदिर परिसरामध्ये दर्शनासाठी येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतो. परिसरामध्ये सुरू असणारे असे अवैध धंदे त्वरित बंद करण्यात यावे या मागणीसाठी बापू माने, शिवराज ताडे यांच्यासह अनेकांनी श्रीगोंदा पोलीस स्टेशनमध्ये तक्रारी अर्ज सादर केला. कारवाई न झाल्यास संत शेख मोहम्मद महाराज मंदिर परिसरामधनं 16 जून रोजी बेमुदत आंदोलन करणार असल्याचे पत्र तहसीलदार यांना देण्यात आलंय, असे बापू माने यांनी म्हटलंय. शहरासह तालुक्यात देखील अशा अवैध धंद्यांचा सुळसुळाट झालाय असे काही नागरिक बोलतायत. यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. अशा अवैध धंद्यांचा ताबडतोब बंदोबस्त करावा अशी मागणी आता नागरिकांमधनं केली जाते.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये श्रीगोंदा तालुका म्हणून ओळखले जाणारे आमचे संत शेख मोहम्मद महाराज ह्या ठिकाणचा मी रहिवासी असून अवघे 2 मिनिटाच्या अंतरावर पोलीस स्टेशनच्या शिवारात दारूचे धंदे व अवैध धंदे चालू आहे. मी वारंवार DYSP Khaire साहेब, PI Shinde साहेब व जे श्रीगोंदा जे टाऊनचे जे कोण असतील, तर ते असतील, शिंदे असतील, यांना वारंवार संपर्क साधून त्यांनी कारवाई केलेली आहे. पण ते म्हणतात की बाबा आम्ही कारवाई तरी कुठपर्यंत करावी. मग ठीक आहे, मी त्यांना एक असं उदाहरण दिलं की मी तिथे एक 10 बाय 20चा बॅनर लावतो आणि त्याच्यावर लिहितो हे पारंपरिक पद्धतीचा दारू व्यवसाय आहे, इथं येणाऱ्या लोकांनी 100% येऊन सहवास घ्यावा. ह्या पद्धतीने आम्ही तिथं आंदोलन करणार आहे आणि पत्रकार परिषद घेणार आहे. त्यावेळी ते म्हणले ठीक आहे बघा, ठीक आहे तुम्हाला जसं वाटेल तसं. मग त्यानंतर मी जे आत्ता आमचे भाजपचे आमदार विक्रम पाचपुते साहेब आहेत, त्यांची मी 2 मिनटं वेळ घेतली व त्यांना ही परिस्थिती सगळी सांगितली की अशी अशी परिस्थिती, जेणेकरून आमचे महिला असतील, भगिनी असतील, संत शेख मोहम्मद महाराजांना दर्शनासाठी त्यांना यावं लागतं आणि तिथं आल्यानंतर ते गोंधळ पाहता ते लोक पेनारे, खाणारे, तिथं ते थुकणारे असे पाहता इतकं काय असं वाटतं की बा इथं संत शेख मोहम्मद महाराज नसतील, म्हणजे इतकी विटंबना चालू आहे. आणि अवघे पोलीस स्टेशनच्या हक्कीच्या अंतरावर, 1 सेकंदाच्या अंतरावर ते दारूचे अड्डे चालू आहे. लोक म्हणतात की आम्ही पोलिसांना हप्ते देतो म्हणून आमचं कुणीच काय करू शकत नाही. त्याच्यामुळं मला तर वाटत नाही की बाबा आम्हाला न्याय भेटतो का नाही. आणि आलेले आमच्या बंधू आणि भगिनी जे दर्शनाला येतात त्यांना बी ते घाणघाण शिवीगाळी ऐकावं लागतंय, त्यांना तिथं 2 मिनटं थांबू सकट वाटत नाही, निघून जावं लागतंय. ह्याच्यासाठी प्रशासनाला मी आव्हान करतो, जर तुम्ही त्याच्यावर कारवाई केली नाही तर आम्ही बॅनर लावून तिथं स्वतः हातभट्टीचा एक मोठा ड्रम ठेवून एक 4-5 कार्यकर्ते आम्ही तिथं ती दारूचा व्यवसाय चालू करणार आहे. मी पोलीस स्टेशनला इथून मागंही पत्र दिलेलं आहे, आत्ताही पत्र दिलेलं आहे. इथून पुढं त्यांनी लवकरात लवकर कारवाई करावी ही विनंती.
सुहास कुलकर्णी, C 24 तास, श्रीगोंदा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी C 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.